आमचे सत्कार करून काही उपयोगाचं नाही. हे जे काही घडलं हे भगवान गोपाल कृष्णाच्या कृपेनं घडलं. सुरुवाती सुरुवातीला सांगावं, पण काही दिवसामध्ये यांच्या मनामध्ये अभिमान रूपी मायेनं संचार केला. ते म्हणायला लागले, आम्ही एकंदर पाच भाऊ आहोत, पण पाच भाऊ असताना आम्हा दोघांचा सत्कार का? याचा अर्थ लोक काही मूर्ख नाहीत, लोकांनी आपल्याला ओळखलंय, म्हणून अभिमानरूपी मायेनं यांच्या अंतःकरणात प्रवेश केल्यावर ही बंधुद्वयांची जोडी एक दिवस सभेमध्ये आली. धर्मराज गादीवर बसलेले, नकुल सहदेव बसलेले, सगळे मानवाईक मंडळी बसलेली आहे. आणि आल्याबरोबर भीमार्जुनांनी त्या ठिकाणी नमस्कार केला. दादा नमस्कार, मुजरा करतोय, नमस्कार करतोय. दादा बाहेर काय चाललंय तुमच्या कानावर आहे का? म्हणाले तेवढं नाही. अहो लोक आमचा सत्कार करतायत, सत्कार. लोक असंही म्हणतात की भीम आणि अर्जुनाची जोडी जर नसती तर तुम्हाला गादीच मिळाली नसती. धर्मराज काहीच बोलले नाही. पण खरं सांगू, या नकुळ सहदेवांचं नाव कुणीच घेत नाही. भर सभेमध्ये अपमान. दोघांनी खाली माना घातल्यात. अरे अरे, आम्ही काहीच केलं नाही का हो? एवढं मोठं भारतीय युद्ध झालं, आम्ही काय चुपचाप बसलेलो, पण एवढ्या सभेमध्ये आमचा अपमान नाही नाही नाही. डोळ्याला धारा लागल्यात, पण कशा तरी उपरण्यानं पुसल्या. विचार केला, यांना जो रोग झालेला आहे त्या रोगाचं औषध फक्त एका फार्मसीमध्ये मिळतं. काय त्या फार्मसीचं नाव? द्वारकेची श्रीकृष्ण फार्मसी. सभा संपली, सगळे आपापल्या ठिकाणी आले. रात्रभर या दोघा भावंडांना झोप आलेली नाही. या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवर वळतायत. नकुळा, आज भर सभेमध्ये आपला केवढा मोठा अपमान, आपण काहीच केलं नाही का रे? आपण यांना भावापेक्षा भाऊ मानतोय आणि एवढं सगळं असताना आम्ही काहीच केलं नाही. आजच जर हे असं म्हणतात, उद्या म्हणतील तुम्ही आमचे सावत्र भाऊ आहात, हे आमच्या बळावर आम्ही राज्य मिळवलेलं आहे, निघा राज्याच्या बाहेर. दोघेही रडायला लागले. मनात विचार केला, हे भगवंताला सांगितल्याशिवाय जमायचं नाही. पण रात्रभर या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून त्या कुशीवर वळतायत. पंच पंच उषःकाल झालाय दुसऱ्या दिवशी.
दोघही जण उठले, स्नान झालं, अन्निक आटोपलं, रथ सज्ज होते. त्या रथामध्ये दोघही भाऊ बसलेले आहेत आणि द्वारकेचा रस्ता धरलेला आहे. बघा, केव्हा एकदा भगवंताला सांगतो, नाही जर सांगितलं तर हे भाऊ उद्या आपल्याला राज्याच्या बाहेर काढतील, म्हणून निघाले आणि सारखं मुखानं चाललेलं आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. तो रथ निघाला आणि मुखानं नामस्मरण करीत करीत चाललेले आहेत. आणि जाता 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 एका पंच पंच उशक्काली द्वारकेच्या वेशीवर आले होते. भराभर उड्या घातल्या, त्या धुळीमध्ये लोळले, कारण भगवान गोपाल कृष्णाच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ती भूमी, त्यामध्ये लोळले, ती धूळ अंगाला लावली. सकाळचं वातावरण होतं, झुंजू मुंजू व्हायची वेळ, चिमण्या पाखरं उडायला लागलेली, भूपाळ्या चाललेल्या आहेत, नदीवर कोणी चाललेला आहे. आणि अशा वेळेला तुम्हाला सांगतो, कोणी गृहिणी सडा सम्मार्जन करते, रांगोळ्या घालते आहे. काय मंगलमय वातावरण होतं हो सकाळचं. रांगोळ्यांनी सडे सजविले, रांगोळ्यांनी सडे सजविले, रांगोळ्यांनी रस्त्या रस्त्यातून, रस्त्या रस्त्यातून सान पाऊली वाजती पैंजण, सान पा.